ठीक आहे.
नॉलेज भेटण्यासाठी ना का काही एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी का? बरं, ऍक्टिव्हिटी कोणत्या? Stage daring, leadership quality, English speaking, interview कसं देणे, ग्रुप डिस्कशन, स्टडी कसं करणे, या बाबतीत तुम्हाला फाउंडेशन मध्ये नॉलेज भेटते. तुम्हाला हे नाही नॉलेज भेटणार की हा या बसा गप्पा मारा, हे करा ते करा, असं नाही. फाउंडेशन नावाची गोष्ट अशी आहे का तुमचा बेस जर पक्का झाला ना तर तुम्ही जर हे बघा, कोणत्याही बिल्डिंगचा बेस पक्का असेल ना, वरती 50 मजले चढवले तरी काही फरक पडत नाही. That is the power of foundation. आपण हा फक्त विचार करतो का काही गोष्टी, आता ही तेजू आहे, तेजूच्या घरचे फायनान्शियली थोडी प्रॉब्लेम चालू आहे, तरी पण तिचे पप्पा काय म्हणे, सर थोडा अडचण चालू आहे, पण ती काय म्हणे मला करायचंच, मला करायचंच आहे. मी ऍडजस्ट केलं ना, स्लोली स्लोली फी देते पण येते. पण माझं काय म्हणते, ती आज जर बेस तिचा पक्का झाला तर उद्या मला जास्त घेण्याची गरज पडणार नाही, उद्या ती जास्त कष्ट करायची गरज पडणार नाही. ऑलरेडी बेस पक्का आहे तिचा, नॉर्मल स्टुडंट पेक्षा पुढे. मग दडपण, प्रेशर हे असावं माणसात, लक्षात ठेवा. अनकम्फर्टेबल माणसाने राहावं. अनकम्फर्टेबल म्हणजे काय माहितीये का? सारखं दडपण असावं, सारखं काहीतरी विचार असावा माणसाचा, मी हे करायला पाहिजे, मी ते करायला पाहिजे, मी असं करायला पाहिजे, मी तसं करायला पाहिजे, तर माणूस करून दाखवतो. तुम्ही सांगा, कम्फर्टेबली बसले तुम्ही, तुम्हाला कसलाही त्रास होत नाही, तुम्हाला इच्छा होईल का काही करायची? नाही. तर माणसाने नेहमी अनकम्फर्टेबल स्वतःला ठेवावं, कम्फर्टेबल कधीच नाही. कारण कम्फर्टेबल ठेवल्यानंतर माणूस रिलॅक्स होतो, रिलॅक्स झाल्यावर आपली बॉडी आळशी बनत चालते, लेझी बनत चालते. बॉडी लेझी झाली का ब्रेन पण लेझी होतो, आणि जो ब्रेन ज्या पद्धतीने ऍक्टिव्ह असताना ज्या पद्धतीने चालतो त्या पद्धतीने लेझी झाल्यावर चालत नसतो. म्हणून आपल्याला एक एक्स्ट्रा नॉलेजची गरज पडते, एक्स्ट्रा सोर्सची गरज पडते. जे फाउंडेशन बिग बिग सिटीज मध्ये मुलं सर घराघरातले लावतात, गरीब घरातले सुद्धा लावतात, कारण माझा मुलगा आहे त्या स्टँडर्ड पेक्षा एक्स्ट्रा नॉलेज मिळून त्याने काहीतरी एक्स्ट्रा स्टोअर करावं. हा ब्रेन आहे ना, हा 12 TB 12 TB ची कॅपॅसिटी आहे, तुमच्या मोबाईलच्या किती पट जास्त. तुमचे 4 GB 8 GB 12 GB 16 GB ची मेमरी असते मोबाईलची, तरी इतकं सारं स्टोअर करू शकतो. तर विचार करा, TB 12 TB किती झालं, इतकी कॅपॅसिटी आहे या ब्रेनची. तुम्ही किती भरत राहा, हा कधी थकणार नाही. असं कोणीही समजायचं नाही का मी जास्त नॉलेज घेतल्यानंतर मग माझा ब्रेन हँग होईल मोबाईल सारखा, मग हँग झाला का मेंटल होईल, मग मी वेड्यासारखा कोणाला दगड मारत.
असं काहीच नसतं हो. तुम्हीच बघा, मी आता हा विषय बोलतोय, थोड्या वेळाने मी सायन्स जर बोललो ना, सायन्स जर शिकवलं ना, तर तुमच्या सायन्स लक्षात येईल. थोड्या वेळाने मॅथ्स शिकवलं, मॅथ्सचं लक्षात येईल. थोड्या वेळानं हिस्ट्री गेलो का छत्रपती शिवाजी महाराजांचं लक्षात येईल. त्यानंतर थोड्या वेळानं जॉग्राफी गेलो की आपला नाशिक जिल्हा, इगतपुरी तालुका, then Maharashtra राज्य, इंडिया, आपला जगाचा नकाशा, या सर्व गोष्टी लक्षात येईल. म्हणजे यावरनं कळतंय की तुम्हाला तुमच्या ब्रेनमध्ये जो विषय टाकता तो विषय ओपन होतोय. म्हणजे जसं मोबाईल कॉम्प्युटरमध्ये कसं एक फोल्डर टू दुसऱ्या फोल्डरमध्ये, एक फोल्डरमधून दुसऱ्या फोल्डरमध्ये गेलो, दुसऱ्या फोल्डरची इन्फॉर्मेशन येते, डाटा येतो, तसंच आपल्या ब्रेनचं आहे. आपल्या ब्रेनमध्ये सुद्धा असे काही फोल्डर आहे, इतके सारे फोल्डर आहे का तुम्ही किती त्याच्या स्टोअर करा ते कधी संपणार नाही. एक वेळेस तुम्ही मरून जाल पण ते फुलफिल्ड होणार नाही. आणि माणसानं नेहमी मरण्याच्या लास्ट सेकंदापर्यंत शिकत राहावं, कारण ज्ञान वाढल्याने माणूस स्वतःला ग्रो करू शकतो, स्वतःचं फ्युचर तर ग्रो होणारच आहे. तर तुम्ही सांगा ना, एक जनरल सांगा, आता आम्ही आमचं एज्युकेशन काय क्वालिफिकेशन जाऊ द्या, मी सडनली किती स्टँडर्डचे किती सब्जेक्ट घेतोय, पण कोणत्या सब्जेक्टला असं म्हटलंय कधी थकलोय किंवा नाही जमत किंवा अटकतोय असं काही वाटलं का? नाही. मग मी काय तुमच्यापेक्षा डिफरंट आहे का? मी काय काही असं देवाने सोडताना की बाबा तुला भरपूर अक्कल घे म्हणजे तू लोकांना पोरांना शिकवशील असं काय सांग. सर्वांचा ब्रेनचा वेट सेम आहे, सर्वांचा ब्रेन सेम पद्धतीने चालतो, IQ same आहे, फक्त ते स्टुडंटवर डिपेंड आहे, त्या व्यक्तीवर डिपेंड आहे कुणाला कुणाच्या ब्रेनचा वापर कसा करायचा आणि किती वाढवायचा. आपण आहे त्या झोनमध्ये कम्फर्ट राहू नका, कम्फर्ट झोन मधून बाहेर पडा. कम्फर्ट झोन मधून बाहेर पडले, स्वतःला अनकम्फर्टेबल ठेवा, कारण तुम्हाला जर फ्युचर घडवायचं असेल, तुम्हाला जर या मोठ्या लोकांसारखं मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला काय करायला लागेल, असं काही चॅलेंज ऍक्सेप्ट करायला लागेल, स्वतःला अनकम्फर्टेबल झोनमध्ये ठेवायला लागेल, स्वतःला ऍडिशनल नॉलेजचे जे जे सोर्स असतील ते शोधावं लागते. बरं, आपण मोबाईल वापरतो, युट्यूब ओपन करतो, गेम बघतो, कॉमेडी बघतो, हे करतो ते करतो, एज्युकेशन देणारे चॅनल बघा ना, असं नाही ना आहे त्या स्टँडर्डचा एक्स्ट्रा सोर्स बघा, कशाने काय होतं काय होतं, आपलं बॉडी काय असते, आपल्या बॉडीमधले फंक्शन काय, पार्ट्स कोणते, त्यांचं फंक्शन काय, आपल्या सराउंडिंगला ॲटमॉस्फिअर काय, टेम्परेचर कशामुळे वाढतं, हे सीझन का चेंज होता, आपल्या भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये रेनी सीझन आहे तर तो का येतो, कधी येतो, कोणत्या काळात येतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे, आपल्या महाराष्ट्राला किती राज्य लागलेले, आपल्या इंडियाच्या आसपास कोणते देश आहे, खाली पाणी आहे का, कोणता समुद्र आहे, कोणता महासागर आहे, ह्या गोष्टींविषयी आपण कधीच नॉलेज आपल्या फक्त सिलेबसमध्ये आलं का तेव्हाच फक्त करतो, बाकी एक्स्ट्रा आपण काहीच करत नाही. आणि तीच आपल्या जीवनातली एक मोठी मिस्टेक होऊन जाते, जी पुढे जाऊन तुम्हाला इतकी नडते की पुढे जाऊन तुमचं करिअरच पलटून जातं.
मग तुमचं करिअर नाही झालं का आई वडील म्हणजे, हे बघा, तुमचे आई वडील असो, माझे आई वडील असो, जोपर्यंत आपला मुलगा आहे, जोपर्यंत मी जगतोय तोपर्यंत, जोपर्यंत आई वडील जगताय तोपर्यंत ते मुलांसाठी मुलींसाठी करतातच. किती कष्ट येऊ ते थांबणार नाही. पण तुम्ही चॉईस करायचंय का तुमच्या एका करिअर नंतर, एका पर्टिक्युलर एज नंतर तुम्ही त्यांच्या जीवावर जगायचं का त्यांना तुमच्या जीवावर जगवायचं, हे तुमच्यावर डिपेंड आहे. आणि जर तुमच्यात इच्छाशक्ती असेल ना, किंवा तुमच्यात कॅपॅसिटी सर्वांमध्ये असते, लक्षात ठेवा, ब्रेन कोणाचा कमी नाही, ब्रेनचं वेट सर्वांचा सेम आहे, ब्रेनची कॅपॅसिटी सर्वांची सेम आहे, सर्वांचा ब्रेन सारखा चालतो, चालवण्याची पद्धत मात्र वेगवेगळी आहे. आता मला एक सांगा, एखादा स्टुडंट आहे, सपोज एखादा स्टुडंट आहे, त्या स्टुडंटला गेमविषयी एकदम फुल नॉलेज असेल, बरोबर ना जयेश? फुल नॉलेज असतं एखाद्याला मोबाईल विषयी, एज्युकेशन मध्ये कमी, म्हणजे याचा अर्थ तो मठ्ठ आहे का, मंद आहे का? नाही. जर तो मंद असता तर त्याला अदर सोर्स मध्ये किंवा मोबाईल मध्ये तेवढं माहित असतं का? नाही. म्हणजे याचा अर्थ मोबाईलचा माहिती आहे, याचा अर्थ त्याला नॉलेज आहे, म्हणजे याचा अर्थ त्याचा ब्रेन शार्प आहे. मग त्याच्यासाठी फाउंडेशन नावाची जी गोष्ट आहे जी आपल्याकडे आलेलीच नाही, पण बिग बिग सिटीज मध्ये कॉमन कॉमन झालेले आहे. अरे सिक्स स्टँडर्डला फाउंडेशन लावतात, ज्या सिक्स स्टँडर्डला आपल्या इकडे अजून नीट कपडे घालता येत नाही, कशावर काही कोणत्याही शर्ट कोणतीही पॅन्ट घालतो, मिसमॅच करून टाकतो, इतकी अक्कल नसते. त्या वयात मुलं फाउंडेशन लावून एक करिअर सेट करतात, कोणत्या करिअरनं जायचं ते सेट करतात आणि त्यानुसार चालतात. कारण लक्षात ठेवा, तुमचे पुढचं करिअर, तुमचं फ्युचर घडवणारे तीन सब्जेक्ट आहे, सायन्स, मॅथ्स आणि इंग्लिश. या तिघांमध्ये जर तुम्ही एकदा परफेक्ट झाले ना, आयुष्यात तुम्हाला तुमच्या गोलपासनं, म्हणजे गोलपासनं कोणी तोडू शकत नाही, गोलपर्यंत जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. कोणताही गोल ठरवा, असं नाही का प्रत्येकाने कलेक्टर व्हायचं. कोणी कलेक्टर व्हा, कोणी इंजिनियर व्हा, कोणी डॉक्टर व्हा, कोणी सायंटिस्ट व्हा, कोणी पॉलिटिशियन व्हा, काही असू द्या, बघा प्रत्येकामध्ये प्रत्येक फील्डमध्ये क्वालिफिकेशन लागतं. जितका ब्रेन शार्प असेल तितकं पाहिजे तर बिझनेसमॅन हो. बिझनेसमॅन होण्यासाठी काय तुम्हाला वडापाव स्टॉलचा गाडा टाकायचा आहे का? मग त्याच्यासाठी क्वालिफिकेशन नाही, फक्त वडे तळा आणि द्या, वडापाव वडापाव वडापाव, 12 रुपये वडापाव द्या, त्याच्यासाठी नाही. पण त्याच्यात तुम्ही हॅप्पी का? तुम्हाला वाटतं का ते एकदम छान लाईफ जगत असतील? किती कमवत असेल? 1000, 2000, 5000. 5000 रुपये दिवसाला कमवत असेल, महिन्याला किती झाले? 1.5 लाख रुपये. मला एक सांगा, 1.5 लाख रुपये कमवता, त्यात खर्च पाणी वगैरे असेल, म्हणजे तुम्ही साधारणतः महिन्याला 1 लाख रुपये कमवता असं म्हणून, 1 लाख रुपये महिन्याला सर खूप झाले ना. पण सांगा, एक स्टेटस आहे का? एक स्वतःच वजन आहे का? समाजात चालताना रिस्पेक्ट आहे का? रिस्पेक्ट तुम्हाला माहिती आहे कशाला भेटते? कशाला? शिक्षण. तुम्ही मला एक सांगा, तुमची स्वतःची गाडी आहे, स्वतःची गाडी आहे आणि कोणती स्विफ्ट आहे किंवा फॉर्च्युनर आहे, फॉर्च्युनर गाडी आहे आणि तुम्ही गबाळे कपडे घालून जा, तर तुम्हाला लोक काय म्हणतील माहिती का?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे, बरोबर की नाही? आणि तुम्ही लोकांची गाडी घेऊन या फॉर्च्युनर आणि तुम्ही वेल प्रॉपर सेट मध्ये जा, काय म्हणतील? ओनर आहे. म्हणजे माणसाचं क्वालिफिकेशनवर माणसाचं स्टेटस आहे, माणसाच्या कम्युनिकेशनवर माणसाचं स्टेटस आहे. आणि जर एज्युकेशन असेल तर जगातला कोणताही रोग आला जगामध्ये, कोणताही रोग आला जगातला, कोणत्याही देशात, कोणत्याही ठिकाणी तुम्ही स्वतःच्या हिमतीवर कमवू शकता. जिथं लात मारेल तिथं पाणी काढण्याची ताकद एज्युकेशन देतं. तुम्ही असं लाईटली समजू नका, एज्युकेशनला थोडं लाईटली घेऊ नका. तुम्हाला तुमचे घरचे किती पैशावाले असेल, तुमच्या घरच्यांनी किती प्रॉपर्टी कमवून ठेवली असेल, पण शेवटी स्वतः कमवण्याची मजा आहे ना ती घरच्या पैशांमध्ये नाहीये. स्वतः कमवण्यासाठी एज्युकेशनच लागतं, कारण जगात एकच गोष्ट तुम्हाला सेव्ह करू शकते, सेट करू शकते, ते म्हणजे education. That is a power of education. ते KGF मध्ये डायलॉग आहे बघा, कोणता पॉवरचा? Powerful people
Make the place powerful.
हा, बरोबर ना? म्हणजे पॉवरफुल जे व्यक्ती ना ते पॉवरफुल प्लेसेस जाऊन पॉवरफुल नाही होत, तर ते जिथे जातात त्या प्लेसेसला पॉवरफुल बनवतात. मग याचा अर्थ काय करायचंय तुम्हाला? तुम्हाला स्वतःला असं बनवायचंय ना, ज्या फील्डमध्ये जाल तिथं तुमचं वजन तयार होईल. वजन वाढवायचं स्वतःच म्हणजे खूप खायचं असं व्हायचं असं नाही. वजन म्हणजे तुमच्या शब्दाला, तुमच्या नावाला किंमत आली पाहिजे. तुमचं नॉलेज बघून समोर हँग झाला पाहिजे. तुम्हाला कोणताही व्यक्ती असो, तुमच्यापेक्षा मोठा असो, छोटा असो, पैशाने मोठा असो, वयाने मोठा असो, एक्सपिरियन्सने मोठा असो, पण तुमचं एज्युकेशन बघून, तुमचं नॉलेज बघून तो व्यक्ती म्हटलं पाहिजे खरंच जन्माला यावं तर यासारखं यावं. म्हणजे असे माझे मुलं असते, अशी माझी मुलगी असती तर किती प्राऊड फील वाटलं असतं स्वतःला. म्हणजे इतकी ताकद या एज्युकेशनमध्ये आणि एज्युकेशनद्वारेच नॉलेजवर आहे. हल्ली सर्वांना नॉलेज आहे, फ्री फायरचं, पबजीचं, कसं मारायचं, बंदूक कशी घ्यायची, पटापट बंदूक कशी एक्सचेंज करायची, ह्या नॉलेजना काय भेटणार आहे तुम्हाला सांगा? काहीच नाही, फक्त टाइम वेस्ट. काय कशात? मोबाईलमध्ये, रिचार्जमध्ये. त्या गडबडीत मागे एक किस्सा ऐकला का, एक मोबाईल गेम खेळत होता. मम्मी काय बोलली एकदा की नको बाळा असं नको करू, जेवण करून घे नंतर खेळ, तरी तो खेळतोय. दोनदा परत दुसऱ्यांदा मम्मी गेली, अरे जेवण करून घे, थोडा अभ्यास कर, नंतर खेळ. तर हा आलो आलो आलो. परत तिसऱ्यांदा गेली, नाही ऐकलं. चौथ्यांदा तिने मोबाईल हिसकावून घेतला आणि किचनमध्ये गेली. किचनमध्ये काहीतरी काम करत होती. त्या मुलाला इतका, मुलगा किती वर्षाचा, म्हणजे चौथी पाचवीचा, म्हणजे साधारणतः 10-12 वर्षाचा. त्या मुलाने जी खेळण्याची बॅट होती ती घेतली आणि त्या मम्मीच्या डोक्यात आपटली. मम्मी जागेवर तिथं गेली. सांगा कशामुळे? एका मोबाईल गेम पाहिजे.
काय काय झालं कोणाला? आता त्याला त्या गोष्टीत संताप झाला, झाला विषय, पण आज त्याला आई गमवावं लागली. त्याचे वडील काय म्हणत असेल? त्याला आईचा खून केला म्हणजे याचा अर्थ त्याला पनिशमेंट होणारच आहे. पण काय सांगा, काय गेलं? त्या गेम बनवणाऱ्यांचं काय नुकसान झालं का? नुकसान कोणाचं झालं? हे कुटुंब बिखरलं गेलं. मग या ज्या गोष्टी छोट्या छोट्या आपण अंडर एस्टिमेट करतोय, ह्या अंडर एस्टिमेट करू नका, कारण फाउंडेशन होणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही फाउंडेशन बॅच, सॉरी, फाउंडेशन करायचंय, मजबूत करायचंय, माझ्याकडं, माझ्या क्लासला फाउंडेशन बॅचला या. माझं एवढंच मत आहे, जसं जो सोर्स भेटेल तो सोर्स वापरा, पण तुम्ही तुमच्या करंट स्टँडर्डपेक्षा एक्स्ट्रा एज्युकेशन घ्या, एक्स्ट्रा नॉलेज कमवा. एक्स्ट्रा नॉलेज कमवलं तर बघा, एकच गोष्ट जी आहे ती मरत नसते, ती म्हणजे नॉलेज. आणि नॉलेज नेहमी वाटल्यानं वाढतं. अशी एकच गोष्ट जी वाटल्यानं वाढते ती म्हणजे नॉलेज. पैसा वाटा कमी होतो, फूड वाटा, अन्न वाटा कमी होतो, काही वाटा, शरीराचे पार्ट वाटा कमी होतात. नॉलेज अशी गोष्ट आहे जी कधीच कमी होत नाही, जितकी वाटाल तितकी वाढते. आणि नॉलेज अशी गोष्ट आहे, जगातल्या कोणत्या म्हणजे जगामध्ये कोणत्या ठिकाणी ते नॉलेज काम येईल सांगता येणार नाही. आपल्या लाईफमधल्या कोणत्या इयरला, कोणत्या सिच्युएशनला ते नॉलेज काम येईल हे सांगता येणार नाही. म्हणजे अशी एकच गोष्ट आहे जी तुम्हाला लाईफमध्ये कोणत्याही संकटात तुम्हाला खंबीर बनवते, ते म्हणजे नॉलेज. आणि नॉलेज जर घ्यायचं असेल तर एज्युकेशन, आणि एज्युकेशन शिवाय पर्याय नाही. लक्षात ठेवा. तसं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे व्यक्ती होते ज्यांचं काहीच बॅकग्राऊंड नव्हतं, ना इकॉनॉमिकली होतं ना कसलंच होतं. फक्त त्यांनी या निव्वळ आपल्या देशात नाही तर पूर्ण पूर्ण जगात नाव कमवलं नाही फक्त एज्युकेशनमुळे. बाकी त्यांच्याकडे एक्स्ट्रा काहीच नव्हतं, फक्त एज्युकेशनमुळे आज ते या पोझिशनला आहे की सारं जग ओळखतं. नॉलेज घेण्याचं लिमिटेशन नसतं. छत्रपती संभाजी महाराज वयाच्या 16व्या वर्षी सहा कादंबरी लिहिल्या होत्या त्यांनी. सहा कादंबरी लिहिलेल्या आहे त्यांनी. विचार करा, इथं आपल्याला एका पुस्तकाचं पान लर्न होत नाही, त्यांनी लिहिल्या. वरून त्या काळात 12 विविध भाषेचं ज्ञान होतं. मराठी, संस्कृत, हिंदी, अरबी, पारशी, फ्रेंच, रशियन, ब्रिटिश, डच. विचार करा ना, 16व्या 17व्या वर्षी. आज 16व्या 17व्या वर्षी माणसाला, इथल्या मुलांना काही सुचत नाही. कसं काय नॉलेज आलं? त्यांना नसेल वाटलं का? त्यांनी असं म्हणलं असं, कम्फर्ट झोन, मी राजाचा, छत्रपती शिवरायांचा मुलगा आहे, मला काही गरज नाही अभ्यास करायची, मला काही गरज नाही कादंबरी लिहायची, मस्त मी एक राजकुमार आहे, मी राजकुमार सारखं लाईफ जगायला पाहिजे.
जगले का ते? त्यांनी असा विचार केला असता काय झालं असतं? छत्रपती शिवराय गेल्यानंतर त्यांना राज्य टिकवणं मुश्किल असतं की नाही? त्यांना कोणी फसवलं, कोणी मारलं असतं की नाही? स्वतःचं अस्तित्व टिकवता आलं असतं का? नाही. लक्षात ठेवा, स्वतःला किती स्वतःचं बॅकग्राऊंड असेल, स्वतःला स्वतःचं अस्तित्व स्वतः काढायला लागतं, स्वतः सिद्ध करावं लागतं. त्यामुळे एक लक्षात ठेवा, ही जर तुम्हाला गोष्ट करायची असेल तर याचा अर्थ तुम्हाला आत्तापासून कम्फर्ट झोन मधून बाहेर निघावं लागेल. अरे ज्यावेळेस छत्रपती शिवराय गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांवर इतका दुःखाचा डोंगर पसरला होता, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी काय केलं? स्वतःला सावरलं. कारण शिवराय गेले, राजे गेले, पण माझं स्वराज्य राजाविना चालू शकत नाही, मला ते सांभाळावं लागेल, म्हणून त्यांनी स्वतःला सावरलं. या सावरता सावरता त्यांच्याच नातेवाईकामध्ये स्वराज्यातल्या काही मेन मेन लोकांनी त्यांचा घात करण्याचं ठरवलं. अशा सिच्युएशन मध्ये ज्यांनी स्वतःला सावरून स्वराज्यासाठी स्वतःला वाहून दिलं, अशा छत्रपती संभाजी महाराजांचा घात करण्यासाठी त्यांचं सैन्य निघालं होतं. पण थोर ते सरसेनापती हंबीरराव मोहिते, ज्यांनी स्वतःच्या भाच्यापेक्षा स्वतः त्याच छत्रपती संभाजी महाराजांना साथ दिली आणि ते तर वाचले आणि स्वराज्य वाचले. या सिच्युएशन मधून बाहेर निघाले आणि राजे गेल्यानंतर सुद्धा 9 वर्ष ते लढत राहिले. तुम्हाला माहिती आहे का, 350 युद्ध खेळून एकही युद्ध न हारणारा जगातला पहिला राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. असा एकही राजा नाही जो हारलेला आहे. छत्रपती शिवराय पण हरले, हरले म्हणजे नाही, त्यांनी कधी कधी माघार घेतली. का? स्वराज्य सांभाळण्यासाठी, कारण सुरुवात होती. पण छत्रपती शिवरायांनी जो बेस तयार केला होता ना फाउंडेशन, त्या फाउंडेशनच्या बळावर छत्रपती संभाजी महाराजांनी एकही युद्ध न हारता प्रत्येक युद्ध जिंकलेले असा एकच राजा आहे छत्रपती संभाजी महाराज. आणि स्त्रियांचा सन्मान करणारे जगात हे दोनच राजा नाही ते एकही राजा नाही. तुम्हाला अकबर माहिती आहे काय, शहाजहान माहिती आहे काय? स्त्रियांसाठी हे काही करायचे, हे पण काही करायचे, पण काय सन्मानासाठी काही करायचे. स्त्रियांचा सन्मान कुठं होत नसेल, तो आपला असो नाही तर कोणाचा असो, हातपाय तोडून मोकळे व्हायचे, असे ते राजे होऊन गेलेले. स्वतः म्हणजे छत्रपती शिवरायांची हिस्ट्री माहिती आहे ना तुम्हाला? शहाजी राजे मोठे ते होते मोगलशाहीमध्ये.
सॉरी, मोगलशाहीमध्ये होते, त्यानंतर निजामशाहीमध्ये होते, आदिलशाहीमध्ये होते. मग शहाजी राजा, सॉरी, शिवाजी महाराजांनी पण स्वतःला म्हटलं असतं, मी राजकुमार आहे, मला काही फरक पडत नाही, इतकं मोठं राज्य आहे माझ्यासाठी दिलेलं वडिलांनी, मी इतकं सांभाळतो. पण त्यांनी नाही, त्यांनी तो विचार नाही केला. ते म्हणे नाही, माझ्या स्वराज्यातल्या जनतेचं काय, त्यांना मला मोठं करायचंय, त्यांच्यासाठी लढायचंय, मला हे राज्यापेक्षा मला त्यांचं सुख महत्वाचं आहे. म्हणजे स्वतःला कम्फर्ट झोन मधून काढून काढून स्वतःला अनकम्फर्टेबल केलं आणि स्वराज्य स्थापन केलं. अरे, असा एकच फोर्ट आहे, किल्ला आहे जंजिरा, जो दोन्ही राजांना जिंकता नाही आला. छत्रपती शिवरायांचं समजू शकतो, पण छत्रपती संभाजी महाराजांनी जवळजवळ निम्मा जिंकला होता. जवळजवळ जंजिरा किल्ला जिंकलाच असता, परंतु त्याच वेळेस स्वराज्यावर ब्रिटिश चालून आले, त्याच वेळेस स्वराज्यावर मोगल चालून आले, त्याच वेळेस स्वराज्यावर निजाम चालून आले. स्वराज्य वाचवण्यासाठी त्यांनी ती मोहीम सोडली, नाही तर जंजिरा सुद्धा या छत्रपती संभाजी महाराजांनी मिळवला असता. इतकी जिद्द, इतका होतकरूपणा आणि स्वराज्यासाठी इतकी धडपड कोणी करू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराजांना खूप सारे फोर्ट होते, इतकं मोठे स्वराज्य होते, काही गरज नव्हती ना त्यांना या गोष्टी करायची, तरी पण ते म्हणे नाही, स्वराज्याच्या जनतेला, प्रत्येक स्वराज्यामधील प्रत्येक व्यक्तीला सुख हवं असेल तर आपल्याला हे लढावं लागेल, आपल्याला हे करावं लागेल. मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कधी त्या दोन राजांनी कधी बघितलं नाही. मग बघा ना, विचार करा, जर लास्ट 1689ला जर छत्रपती संभाजी राजांचा घात नसता झाला तर आज कदाचित ब्रिटिश आलेही नसते, इथपर्यंत कंडिशन असते. घात कोणी केला? आपल्याच लोकांनी. म्हणजे लक्षात ठेवा, आपल्यालाच आपले लोक मारतात. कसे? आता तुम्ही फाउंडेशन लावली ना, तर जर कोणी, तर तुम्ही कोणाला सांगितलं ना फाउंडेशन लावली कशासाठी, पुढे जाऊन डॉक्टर इंजिनियर व्हायचंय, मग त्याच्यासाठी आम्हाला आतापासून सुरुवात करायची, ते काय पहिलं वाक्य काय बोलतो ना, कशाला लोड घेतो, 4-5 वर्षानंतर बघू, आता पहिलं पहिलं आहे ते तर बघा, पुढचं पुढं बघत बसतो, लोड येईल, हे होईल, ते होईल, डॉमिनेट करून टाकतील तुम्हाला, का तुमची इच्छाच राहणार नाही करायची. लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपण काही चांगलं करण्यासाठी निघतो त्यावेळेस आपल्यातलेच आपला विरोध करतात. सर्वच नाही, मोजके. सर्वच विरोध करत नाही, मोजके लोक आपला विरोध करतात आणि आपल्याला तिथंच खाली खेचतात. तुम्हाला करायचं, तुमच्या आईवडील जर तुमच्या सोबतीला असेल तर जगातली कोणतीच व्यक्ती तुम्हाला तुमच्या ध्येयापासून रोखू शकत नाही. फक्त तुमच्या आईवडील तुमच्या सपोर्टला पाहिजे. बघा, जर जास्त शिकायचं असेल, एक्स्ट्रा नॉलेज घ्यायचं असेल तर पैसा तर लागतो, पैशाशिवाय पर्याय नाही. पण आजचा पैसा उद्याची मोठी प्रॉपर्टी कमवून देणार आहे, हे तर पाहिजे की नाही?
ताकद कशी लागते माहिती का? एलन मस्क आहे जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती सध्या. जर त्याने ना दिवसाला 20 कोटी खर्च करायचे ठरले ना, 20 कोटी, हा 20 कोटी माहिती आहे ना किती झिरो लागतात दिवसाला? एक 20 कोटी संपवायचे संपले ना, म्हणजे दररोज खर्चायचे ठरले ना, तरी 600 वर्ष संपणार नाही एवढी प्रॉपर्टी. आणि एवढा बॅड बॅड पॅच होता त्या व्यक्तीचा की राहायला घर नव्हतं, प्रॉपर्टी नव्हती, काही नव्हतं, फॅमिली जगवणं मुश्किल होतं. त्यावेळेस त्याची करंट गर्लफ्रेंड जी होती तिने ते त्याला याच्यात निग्लेक्ट केलं, ब्लॉक केलं ट्विटरवर. वाईट काळात कोणी कोणाचं नसतं. त्या एलन मस्कने स्वतःच्या ताकदीवर ट्विटर खरेदी केलं. पहिलं काम काय केलं माहिती का? ज्या गर्लफ्रेंडने ब्लॉक केलं होतं ना, तिलाच ट्विटरमधून ब्लॉक करून टाकलं. ताकद बघा, पैशाची का नाही, एज्युकेशनची. आणि तो एलन मस्क काय असा अर्धवट शिकलेला नाही, इंजिनिअरिंग आहे, MSc फिजिक्समध्ये, खूप हाय एज्युकेशन आहे. हे जे मोठे मोठे झाले ना, हे काय अर्धवट शिक्षण घेऊन नाही मोठे झाले, फुल ऑफ नॉलेज आहे, म्हणजे नॉलेज ना भरलेले. आणि नॉलेज फक्त एका फील्डचं नाही ठेवत ते, ऑल फील्डचं नॉलेज ठेवतात. ते कुठेही कमी नको पडायला. कारण आपण ज्यावेळेस आपल्या वेनं चालतो किंवा जगात मोठं होण्याच्या दृष्टीने चालतो, त्यावेळेस कोणत्याही फील्डचं नॉलेज कधी तुम्हाला लागेल सांगता येत नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला इतकं स्वतःला प्रिपेअर करायचं असतं की जगातली किती मोठी अडचण आली तरी आपण त्याच्यावर मात करू शकतो. आणि याचं उदाहरण म्हणजे जो 2019-20चा कोरोना काळ होता ना, या 2 वर्षात खूप सारे जण धुळीस मिळाले, खूप सारे जण गेले, खूप सारे जण इकॉनॉमिकली डाऊनफॉलला गेले, त्यामुळे त्यांचं करिअर बर्बाद झालं. जे वाचले ते एज्युकेशन वाले, ज्यांनी परत नव्याने सुरुवात केली एज्युकेशन वाले, आणि ज्यांनी स्वतःला परत स्टेबल बनवलं ते एज्युकेशन वाले. आणि आता अशी परिस्थिती आहे, आता कोरोना नाही, कोरोनाचा बाप जरी आला तरी ते घाबरणार नाही. That is the power of education. त्यामुळे एज्युकेशन मस्ट आहे. आणि एज्युकेशन जर चांगलं बनवायचं असेल तर तुमचं फाउंडेशन मस्ट मस्ट आहे. आणि फाउंडेशन जर तुमचं झालं ना, तर तुम्ही येणारा प्रत्येक इयर असेल, येणारा तुमचा काळ असेल, तो तुमचा एज्युकेशन मध्ये स्ट्रॉंग असेल ना. तुमचे बघा, तुम्हाला सांगा, तुम्ही करंट स्टँडर्डला जर चांगले मार्क पडले, कोणता व्यक्ती तुम्हाला नाव ठेवतो? सपोज नववीला आहे, किती पडले? 90%. अरे वा. आसपासचे कसे म्हणतात? अरे वा. त्यानंतर रिलेटिव्ह, अरे वा हुशार आहे. प्रत्येक जण रिस्पेक्ट करतं की नाही? परत दहावीला गेला, किती पर्सेंट? 95. ओके, अरे वा मस्त आहे रे, काय घेतलं? सायन्स, हुशार आहे बरं का, बिंदास कर. 11वीला किती? 80, 85. 12वीला 90. काय फील्ड केलं? इंजिनिअरिंग किंवा मेडिकल किंवा UPSC किंवा MPSC काय? म्हणजे तुम्हाला रिस्पेक्ट फक्त तुमच्या घरचे देतात का रे? आसपासचे, बरोबर ना? रिस्पेक्ट देतात की नाही? इज्जत करतात की नाही? कशामुळे केली? तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही असे बॉडी ना मोठे, तुम्ही तलवार घेऊन फिरताय, असं आहे का? तलवार घेऊन फिरल्यानंतर तुम्ही काय म्हणाल? "ए, मला इज्जत दे, मला इज्जत दे." हा, देतील कवर तलवार हातात आहे असेपर्यंत. नंतर काय शिव्या घालतील तुम्ही. हा फरक पडतो. आणि जर तुम्ही ते करा, सपोज एज्युकेशन घेऊ नका, बॉडी बिडी वाढवा, वरचं बटन खोला, मस्त अशी चाला, मस्त हातात काठी घ्या, सर्व इज्जत कशी करतील माहिती का? समोर नमस्ते, नंतर म्हणजे डायरेक्ट शिव्या देते. तुमच्या घरच्यांची इज्जत करतील नाही, तुमची इज्जत करतील नाही. काय फरक पडला दोघांमध्ये? तुम्हीच आहे ना. फक्त एक भाग असा आहे का तुम्ही एकदम छान एज्युकेशन घेऊन चांगले मार्क पाडले आणि एक भाग असा आहे की टंपाळपणा करून. दोन्ही तुम्हीच आहे, पण दोन्ही कॅरेक्टर वेगळे आहे की नाही? दोन्ही कॅरेक्टर कशामुळे? बरं, एज्युकेशन चांगलं केलं म्हणजे तुम्ही काय केलं एक्स्ट्रा मला सांगा. काय असं तीर मारला का, डोंगर उचलला, 17-18 खड्डे खोदले, असं काही आहे का? एज्युकेशन घेतलं म्हणजे फक्त चांगला अभ्यास केला ना, बाकी नाही ना काही असं एक्स्ट्रा काय केलं. आणि चांगला अभ्यास करण्यासाठी तुम्ही काय, तुमच्या झोपा मोडल्या का, तुमचं खाणं कमी पडलं का, तुमचं खेळणं कमी पडलं का, असं काय आहे का? काहीच नाही ना. तुमची झोप पण तेवढीच होते, तुम्हाला खायला पण तेवढंच भेटतं, तुमची लाईफ पण तशी चालू राहते. फक्त या लाईफमध्ये या ज्या 24 आवर्स मधलं तुमचं शेड्यूल आहे त्यामध्ये फक्त एक मोजून 2 ते 2.5 तास तुम्ही स्वतःसाठी आणि अभ्यासासाठी ठेवा, बस एवढंच केलं, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही फक्त मोबाईल शिवाय ना 2 दिवस राहून बघा, तुम्हाला कळेल तुमच्याकडे किती टाइम असतो. या मोबाईलमुळे कळत नाही, दिवस भराभर निघून जात आहे. फक्त 2 दिवस मोबाईल शिवाय राहा, टीव्ही शिवाय राहा, तुम्हाला दिवसच जाणार नाही. इतका वेळ असतो 24 आवर्स मध्ये आणि त्यामधले फक्त 2 तास तुम्हाला काढायचे स्वतःसाठी, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी. कारण ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस तुमच्या या पृथ्वीवर तुमचं नाव राहिलं पाहिजे आणि ते नाव राहण्याचं एकच सोर्स आहे, ते म्हणजे एज्युकेशन. आणि एज्युकेशन करायचं असेल तर फाउंडेशन तुम्हाला तुम्हाला करावंच लागेल. तो सोर्स कोणताही असो, तो क्लासचा असो, मोबाईलचा असो, अदर सोर्स असो, पुस्तकं असो, काही वापरा, पण एक्स्ट्रा नॉलेज घ्या. येत्या फ्युचरच्या दृष्टीने स्टडी करा, येत्या फ्युचरच्या दृष्टीने एज्युकेशन घ्या. निव्वळ करंट स्टँडर्डला राहून करंट स्टँडर्डचं एज्युकेशन घेऊ नका, कारण ते करंट स्टँडर्डला फक्त करंट एक्झामला काम येतं. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी त्याचा कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. म्हणून एज्युकेशन करायचंय, करिअर करायचंय, चांगलं करायचंय, स्वतःचं नाव कमवायचं, स्वतःच्या घराण्याचं नाव कमवायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला आजपासूनच तुमचं फाउंडेशन नावाची कन्सेप्ट क्लिअर करावं लागेल, तरच होईल. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला ह्या कराव्या लागतील. ओके, ठीक आहे, समजलं आता फाउंडेशन का करायचंय?